नमस्कार महाराज, तुम्हाला एक अशा प्रोडक्टबद्दल माहिती देणार आहोत की जे प्रोडक्ट स्ट्रेस रिलीजमध्ये म्हणजे बायोटिक आणि अबायोटिक नाही समजलं म्हणजे माझे पत्ते वाकडे होत आहेत, पत्ते असे एकदम चकचकीत पहिल्यासारखे दिसले पाहिजे, जसे सावलीमध्ये असतात तसे पत्ते दिसले पाहिजेत. टोमॅटोचे असो, केळीचे असो, पत्ते पिवळे पडतायत. नंतर फूल लागत नाही माझ्या पिकामध्ये, झाडाला फूल लागत नाही पाहिजे तसं स्टोरेज होत नाही आहे, नुसतं झाड वाढतच चाललं आहे. तरी एकच प्रोडक्ट काम करेल, तुमच्या फुटव्यां फुटव्यांसाठी एकच प्रोडक्ट काम करेल. इतकं भारी प्रोडक्ट आहे महाराज. वापरण्याचं प्रमाण आहे दोन ते तीन एम एल प्रति लिटर. प्रोडक्ट कुठला आहे, जास्त वेळ घेत नाही. परत एकदा याची माहिती सांगतो. हे स्ट्रेस रिलीजरचं काम करतं, म्हणजे तुम्ही सुरुवातीच्या काळापासून तर फ्लावरिंगपर्यंत किंवा फळाची चकाकीसाठी हे प्रोडक्ट वापरू शकतात. थोडं कॉस्टिंगला महाग जातं, पण रिपोर्ट काय आहेत हे बघितल्यानंतर तुम्ही कमेंट वाचा, कमेंटमध्ये लोकं सांगतील, कारण की याच्यामध्ये घ घटक जे आहेत हे कंपनीने मेन्शन केलेले नाहीत. कदाचित त्यांना लपवायचं असेल, कदाचित हा फॉर्म्युला दुसऱ्याला सापडू द्यायचा नसेल, असं त्यांचं काही असेल. पण आपण मग अशा गोष्टींमध्ये मग डायरेक्ट कंपनीवर भरोसा ठेवायचा का, तर कसं काय ठेवायचं, आपण वापरलेलं नाही तर एवढे पैसे कसं काय घालायचे. तर मला कमेंट वाचून घ्यायचा, मी प्रोडक्ट दाखवतो. तर महाराज ह्या प्रोडक्टचं नाव आहे कौसा मैक्स. हे प्रोडक्ट आहे प्रणम ॲग्रो इंडिया लिमिटेडचं. हे कंपनी घरी बनवते का? नाही महाराज. प्रोडक्टचं जर तुम्ही हे बघाल, पूर्ण लिफलेट वगैरे वाचाल तर बॉटलसुद्धा इथे बनत नाही. बॉटलसुद्धा बाहेरून देशातून ही इम्पोर्ट केलेली जाते. एकदम असे थंड थंड लिक्विड आहे त्याच्यामध्ये बॉटल, म्हणजे हे बॉटलला हात लावला तर समजतंय, मला फील होतंय. बनलेली जी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मेड इन तैवान दिसतंय का तुम्हाला? इथे तैवान देशाचं हे दिलंय लोगो, मेड इन तैवान. हे तैवानमध्ये म्हणजे चायनाच्या बाजूला एक देश आहे, चायना आणि तैवान का कॉन्फ्लिक्ट तुम्ही बघत असाल तर त्या देशातलं प्रोडक्ट आहे महाराज. रिपोर्ट काय आहेत, मी रिपोर्ट घेतलेले आहेत. फ्लॉवरिंगसाठी छान रिपोर्ट येतात आणि पिकावर जर मारलं म्हणजे ट्रेसमध्ये आमचे टोमॅटोचे पत्ते वाकडे होत आहेत, कोबी वाकडे होते, मिरची खराब दिसते, नंतर इतर पिकांमध्ये क्वालिटी दिसत नाही, तिथे लगेच रिपोर्ट देतं. ही मी बघितलेले रिपोर्ट आहेत, पण माझ्यावर न भरोसा ठेवता कमेंट्समध्ये सांगा महाराज, ज्यांनी ज्यांनी हे वापरलं असेल तर याचे रिपोर्ट कसे आले ते नक्की सांगा. चांगले आले असतील तर चांगले सांगा, वाईट आले असतील तर वाईट सांगा. आणि जर कुठे भेटत नसणार तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला याला घरपोच पोहोचवून देऊ. तीस चाळीस रुपये जास्त लागतील पण ना इतर दुकानदारांपेक्षा, कारण की आम्हाला कुरिअरचे चार्जेस लागतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.